मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. आपल्या लोकशाही व्यवस्थेमध्ये कोणत्याही व्यक्तीवर परिस्थितीजन्य गुन्हेगारीचा आरोप लागत असेल तर ती व्यक्ती गुन्हा सिद्ध होईपर्यंत ती व्यक्ती पूर्णपणे निर्दोष मानली जाते. ही एक न्यायव्यवस्थेतील मूलभूत तत्वप्रणाली आहे. मात्र अशा व्यक्तीच्या समर्थनार्थ लोक जर रस्त्यावर उतरून आंदोलन करत असतील तर याचं विश्लेषण हे नेमकं कसं करायचं हा प्रश्न सामान्य माणसाच्या नजरेसमोर निर्माण होतो. लोकशाहीच्या अधिकाराचा उपयोग कसा करायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे आंदोलन लोकशाहीतील अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा एक भाग असू शकतं, मात्र एखाद्या व्यक्तीला अन्याय होत असेल असे मानून त्याच्या समर्थनार्थ शांततामय मार्ग सोडून जर उद्रेकी किंवा जनक्षोभ भडकेल अशा भावनेने जर लोक रस्त्यावर उतरत असतील तर ही लोकशाही व्यवस्थेची किंवा लोकशाहीच्या अधिकाराची पायमल्ली आहे असं आम्हाला वाटतं. परवाच्या दिवशी म्हणजे चौदा तारखेला सध्या जे काही महाराष्ट्रभर वाल्मिक कराडचं प्रकरण गाजतं आहे तर या प्रकरणामध्ये मकोका हा वाल्मिक कराडावर लागला आणि अवघ्या दहा मिनिटांमध्ये परळी शहर हे त्यांच्या समर्थनार्थ किंवा समर्थकांनी बंद केलं किंवा बंद पाडलं. माध्यमांसमोर बोलताना वाल्मिक कराड यांच्या आईंनी उघड उघड जातीयवादाला खतपाणी दिलं. म्हणजे एका विशिष्ट समाजातील दोन व्यक्तीकडे मंत्रिपद आल्याने मराठा समाजाच्या डोळ्यामध्ये हे खुपतं असा उघड उघड आरोप नंतर वाल्मिक कराड यांच्या आईंनी माध्यमांसमोर केला. आणि मग यातून जो काही जनभावनांचा जो काही प्रभाव निर्माण होतो तर आरोपीला, कुठलाही आरोपी असेल तर आरोपीला त्याची एक समाजामध्ये एक प्रतिमा असते, त्याचं एक प्रतिमेचं एक वलय असते आणि ज्यामुळे जनतेला एक असं वाटायला लागतं की त्याच्याविषयी एक सहानुभूती निर्माण होते आणि लोक असे मानतात की त्या व्यक्तीवर झालेला आरोप हा चुकीचा आहे आणि किंवा कायद्याचा चुकीचा वापर केला जातोय. आणि मग अशा आंदोलनामुळे एक प्रकारे आपली जी काही लोकशाही व्यवस्था आहे तर या लोकशाही व्यवस्थेवर दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. जर वाल्मिक कराड यांच्यावर फक्त आरोप लावलेले आहेत आणि ते आरोप न्यायालयामध्ये सिद्ध होतील नाही होतील हा नंतरचा प्रश्न आहे. मात्र असं जर लोकांना वाटत असेल किंवा यांच्यावर लावले गेलेले हे आरोप चुकीचे आहेत तर त्याच्यासाठी वेगवेगळे मार्ग आहेत. मग त्याची सिद्धता आपण केली पाहिजे की त्याच्याविषयीचे जे काय असतील तर ते पुरावे आपण न्यायालयाला किंवा संबंधित प्रशासकीय व्यवस्थेला आपण सादर केले पाहिजे. मात्र अप्रत्यक्षपणे किंवा प्रत्यक्षपणे लोकशाहीच्या व्यवस्थेवर किंवा तंत्रावर असा दबाव निर्माण करून ही एक प्रकारे लोकशाही व्यवस्था धोक्यात आणण्याचा हा एक अश्लाघ्य प्रयत्न आहे असं आम्ही मानतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून वाल्मिक कराड प्रकरण हे चर्चेत येत आहे आणि परळी बंद करणाऱ्या लोकांना असं वाटत असेल कदाचित की वाल्मिक कराड हे निर्दोष आहेत, तर एकीकडे आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, एकीकडे दोनशे एकरावरचे आमचे शेतकरी, मग तो कुठल्याही जातीचा धर्माचा असो, शेतकरी हा दो दरवर्षी दोन दोन एकर दोन दोन गुंठे विकून भिकेला लागत आहे. आणि एक साधा नोकर असलेला वाल्मिक कराड नावाचा माणूस, ज्याची सगळी पार्श्वभूमी ही माध्यमांनी समोर आणलेली आहे, तर हा व्यक्ती कोट्यावधीची माया संपत्ती कशी जमा करतो याविषयी आता कुठलंही लपून राहिलेलं नाही. दुसरीकडे पंकजाताई मुंडे यांची क्लिप पूर्णपणे महाराष्ट्रभर व्हायरल होते आहे की धनंजय मुंडे यांचं वाल्मिक कराडशिवाय पानही हलत नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये हे जे या दोषाचं किंवा या गुन्हेगारीचं जे काही काही तत्वांकडून समर्थन केलं जातं, तर हे नेमकं कुठल्या प्रकारामध्ये मोडतं याचं विश्लेषण करणं थोडंसं कठीण आहे.